जय भीम, जय शिवराय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीकच असाल. तर मी मॅडी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तर गाईज, आजचा ब्लॉग तर तुम्हाला माहितीच आहे, थंबनेल बघून थंबनेल बघून माहिती पडलंच असेल की आज ब्लॉग कशावरती आहे. तर आज आहे सात सप्टेंबर, म्हणजेच गणपतीचे आगमन. तर आता मी चाललो आहे वाजवायला. घरगुती गणपती भेटतात मला जास्त वाजवायचे, तर आता घरगुती गणपती वाजवायला चाललो आहे आम्ही. दोन तीन ऑर्डर आहेत. आता मी तर रेडी वगैरे झालो आहे. आता बाकीची पोरं येतील, मग आम्ही लगेच निघू. शेवटपर्यंत राहा, कुठेही जाऊ नका. आणि लवकरात लवकर आपले हंड्रेड सबस्क्रायबर तर कंप्लीट करायचेच आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा. आणि रोक बाय टोकची जी I D आहे, जी आमच्या ग्रुपची I D आहे, तिला पण नक्कीच फॉलो करा. त्याच्यावरती पण डेली आता व्हिडिओ येतील वाजवायचे. आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने सगळी पोरं वगैरे आल्यानंतर. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, कुठेही स्किप करू नका. भेटतो तुम्हाला, चला तर मग. काही अशा प्रकारे आपली पब्लिक इकडे आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ते आपले ढोल वगैरे पण आणलेले आहेत, ते ढोल वगैरे आणलेत.
हा बा ना रे.
आता आम्ही पूजा वगैरे करू, हार वगैरे घालू आणि मग जाऊ आम्ही ऑर्डर वाजवायला. हे बघा, हार बांधतात इथे ढोलला. अरे इथं तर बघा, स्माईल बिल तर करा भाई. हे बघा, हार लावण्याची प्रक्रिया चालू आहे.
माय गाडी
थांबा, आता जरा मी माझ्या ताशाला पण हार घालून घेतो.
नाव जागेचं नाव काय नाव केलं यावर्षी भरभराट होऊ दे पैसे.
आली लाव तिथे लाव पण तू साईडला.
ते खोबरा बी लावतो का? एका फटक्यात फोडायचा तो दगडावर आता जमिनीवर आपटायचं.
हा
गणपती बाप्पा
मोरया. आणि उडव ना.
तिकडे उडवा, तिकडे उडवा.
पाणी उडव.
दोन्ही फेक.
जवळून जा, जवळून जा, जवळून जा, जवळून. आमचे आपल्या इथे येऊन.
तर गाईज, तो कॉल मारला आणि दुसरा कॉल मारायला आलोय, तर बघा किती पाऊस येतोय भेटी. पाऊस असल्यामुळे काय व्हिडिओ चालू करा भेटला नाही मला. आता मी एका ठिकाणी बसलोय जरा शांतपणे. बघा पाऊस येतोय इथे, छपऱ्याखाली बसलोय मी. आता आपल्या एक बिल्डिंगातला कॉल आहे, तो वाजवायचा आपल्याला. पाऊस बघा ना काय वाट लावतो डोक्याची तो, एवढा पाऊस आहे. तर अजून एक कॉल वाजवायचा आहे, तो गणपती येतोय आता, ऑन the way आहे. मग त्या गणपतीला डायरेक्ट भेटतो मी तुम्हाला वाजवताना. चला तर मग let's go.
तर मित्रांनो, सगळ्या ऑर्डर वाजून झाल्या आणि मी आता जस्ट आलेलो आहे घरी. सामान वगैरे ठेवलं, पोरं आपापल्या घरी गेले, मी आलो घरी. खूप दमलो आहे, खूप झोप आली आता मला, फुल वैतागलो आहे मी ऑर्डर वाजून वाजून. आता उद्याचा पण ब्लॉग येईल आपला दीड दिवसाचा. आज कंटिन्यू करणार होतो पण बोललो ब्लॉग खूप मोठा होईल म्हणून हा ब्लॉग आपण इकडेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगला. विसर्जनाचा ब्लॉग असेल तो, दीड दिवसाचे दोन तीन गणपती आहेत ते तुम्ही तुम्हाला पाहायला भेटतील विसर्जनाचे कॉल्स. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. Bye bye.